नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये तीस हजार पेक्षाही जास्त पदांच्या बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, डाकसेवक पोस्ट मास्टर ही पदे या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, या ठिकाणी मुलाखत नसणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. तुमच्या घराजवळ जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. तब्बल तीस हजार पेक्षाही जास्त पदांच्या या वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. यामध्ये ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजेच शाखा पोस्ट मास्टर किंवा सहाय्यक शाखा पोस्ट मास्टर आणि डाक सेवक सारख्या पदांच्या बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने W W W dot India post G D S online dot government dot in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, बंपर अशा वॅकन्सीज असणार आहे, गव्हर्नमेंटची परमनंट अशी पोस्ट असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची एक्झाम तुमची या ठिकाणी होणार नाहीये, फक्त दहावीच्या मार्कावरती तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत नसणार आहे, कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, डायरेक्टली तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जॉबचं जे लोकेशन आहे ते तुमच्या घराजवळ तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्रात देखील बंपर अशा वॅकन्सी निघाल्या आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर असेल, ईमेल ॲड्रेस असेल, जे संपूर्ण डिटेल आहे ते अचूकतेने भरायचे आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला पोस्टामार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे फ्युचरमध्ये. हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी पंधरा सात दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा जुलै ते पाच ऑगस्ट ही तुमचा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन पूर्णपणे भरायचं आहे. ॲप्लिकेशन करताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर त्यामध्ये तुम्ही दुरुस्ती देखील करू शकणार आहे. त्यासाठी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस हा कालावधी असणार आहे. अर्थातच यासाठी करेक्शन चार्ज देखील तुम्हाला पे करावे लागणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता ब्रांच पोस्ट मास्टर असेल किंवा असिस्टंट पोस्ट मास्टर असेल किंवा डाक सेवक हे जे पद आहे, हे पद जॉईन केल्यानंतर तुमच्या काय जॉब अँड रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आता या पदांसाठी किती पगार असणार आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ब्रांच पोस्ट मास्टर या पदासाठी बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तर असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर आणि डाकसेवक या पदांसाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त पोस्टामार्फत बाकीचे जे अलाउन्सेस आहेत जसे GDS ग्रॅज्युएटी अलाउन्स असेल किंवा न्यू पेन्शन स्कीमचा अलाउन्स असेल किंवा बाकीचे ज्या फॅसिलिटी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. या व्यतिरिक्त प्रत्येक वर्षी जे ॲन्युअल इन्क्रीमेंट आहे ते तुमचं तीन पर्सेंटनी या ठिकाणी होणार आहे. मात्र यासाठी तुमचं अठरा ते चाळीसच्या वर्षाच्या दरम्यान वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे. सायकलिंगचं नॉलेज म्हणजे सायकल तुम्हाला चालवता आली पाहिजे, त्याचंही नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त S C S T, O B C, physically disable किंवा इकॉनॉमिकली विकर सेक्शनचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धतीने रिझर्वेशनचं प्रोव्हिजन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot India post G D S online dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. आता सिलेक्शन क्रायटेरिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कोणत्याही प्रकारचं तुमची या ठिकाणी एक्झाम नसणार आहे, कोणत्याही प्रकारची मुलाखत नसणार आहे. फक्त तुमचे दहावीचे जे मार्क आहे त्या मार्कावरती आणि तुम्ही जे अप्लिकेशन करणार आहे ऑनलाईन त्याच्या आधारे तुमचं या ठिकाणी शॉर्टलिस्टिंग केलं जाणार आहे. शॉर्टलिस्टिंग केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलावून देणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्यांची संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्व मार्कशीट असतील, identity proof, caste certificate, physically disable लोकांसाठी जे सर्टिफिकेट आहे त्यांचं ते सर्टिफिकेट, इकॉनॉमिकली विकर सेक्शनचं सर्टिफिकेट, हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते तुमचं दोन वेगवेगळ्या स्टेजमध्ये केलं जाणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे कॅन्डिडेटसाठी, त्यात संपूर्ण डिटेलमध्ये अप्लाय करण्याच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस जो आहे तो अचूक या ठिकाणी द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी पोस्टामार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot India post G D S online dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुमचे संपूर्ण डिटेल्स फिलअप करायचे. यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, जे पण डिटेल या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तुमच्या ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर यूज करून तुम्हाला तुमच्या लॉग इन करून संपूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. फॉर्म पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता हे जे डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणं, स्कॅन करून अपलोड करणं आवश्यक असणार आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस. पेमेंटमध्ये तुम्ही बघू शकता मात्र शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे. यामध्ये देखील जे फिमेल कॅन्डिडेट आहे, S C S T candidate आहे, फिजिकली डिसेबल किंवा ट्रान्स वुमेन अप्लिकंट्स आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, online net banking किंवा युपीआय सारखे ऑप्शन वापरून करू शकणार आहात.
यामध्ये मित्रांनो, अप्लिकेशन करताना तुम्ही एक किंवा एकापेक्षा जास्त पोस्टसाठी देखील अप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डिव्हिजन तुमची सिलेक्ट करणं आवश्यक असणार आहे आणि प्रत्येक कॅन्डिडेटला फक्त एकच डिव्हिजन या ठिकाणी सिलेक्ट करता येणार आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लिकेबल आहात, इलिजिबल आहात, त्या सगळ्या पोस्ट तुम्हाला त्या ठिकाणी व्हिजिबल असणार आहे, म्हणजे दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे पोस्ट या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता डॉक्युमेंट अपलोड करताना तुम्ही या ठिकाणी या प्रकारची काळजी घ्यायची, जसे फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल तर पन्नास केबी किंवा वीस केबीपेक्षा तुमची जी डॉक्युमेंटची साईज आहे ती कमी असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. त्यानंतर जर अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारच्या काही चुका झाल्या असेल तर त्यामध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे, मात्र त्यासाठी करेक्शन चार्जेस तुम्हाला या ठिकाणी पे करावे लागणार आहेत. आता मित्रांनो, local language for G D S engagement. आता तुम्ही जर महाराष्ट्रातून अप्लाय करत असाल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ती येणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी लिस्ट असणार आहे ती वेबसाईटवरती अपलोड करण्यात येणार आहे, म्हणजे अपडेट करण्यात येणार आहे. याच व्यतिरिक्त ईमेल थ्रू किंवा मोबाईल नंबरच्या M S M S through तुम्हाला या ठिकाणी पोस्टाकडनं कळवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन अधिकृतरित्या दिलेल्या वेळेमध्ये अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.